हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. सकाळ सकाळीच नाश्त्याला मी पोहे बनवले, दूध उकळलं आणि चपाती भाजी केली आणि डब्याला आज ह्याची केली मी मेथीची भाजी चपाती केली मुलांच्या डब्याला. आता छोट्या मुलग्याची आंघोळ झाल्या, उठून तो डबा नेण्यासाठी त्याची गडबड चालू होती. आंघोळसुद्धा त्याची झाली, नाश्ता केला त्याने आणि दोघेही उठत नव्हती तरी ह्याचा साडेआठला क्लास आहे त्यामुळे तो व्यवस्थित आवरला. आणि दोन पेंड्या भाज्या काल निवडल्यामुळे मला आज गडबड अजिबात झाली नाही. पण मोठा मुलगा थोडा गारटून झोपला होता, त्याचं कारणसुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच मी. उठलाच नाही तो बराच वेळ. आणि छान असं ऊन बघा खिडकीतून किचनच्या माझ्या येत होतं आणि गरम गरम नाश्ता म्हटलं तर उन्हात बाहेर जाऊन बसण्यापेक्षा कसं बाहेर जरी गेलं तरी थंडी वाजतेच, म्हणून मी काय केलं आतच खिडकी उघडून त्या त्याचं ऊन घेत घेतच मी नाश्ता घेत होते, करत होते आणि छान वाटत होतं असं ऊन अंगावर येते आणि आपण नाश्ता करतोय ते पण आपल्या किचनमध्ये. हा अनुभव काही वेगळाच होता. असं आम्ही ज्या ठिकाणी म्हणजे ज्या ज्या ठिकाणी रेंटने राहिलो होतो तिथे कुठेच ऊन येत नव्हतं किचनमध्ये, तरी आमच्या ह्या नवीन घरामध्ये किचनमधून असं छान कोवळं ऊन, ते पण थंडीच्या दिवसात एकदम अनुभव काय वेगळाच होता. इकडे मुलगा उठला आणि त्याला नाश्ता देण्यासाठी म्हटलं खातोस काय, तर नाही म्हणला, मी आंघोळ करतो आणि मगच करणार. आणि मिस्टर कसे आंघोळीला गेले होते, त्यांचं झालं की ते पण नाश्ता करून घेतील, नाश्ता आणि चहा देवपूजा करतील ते, आणि मुलगा जाईल आंघोळीला. इतक्यात माझं तर सगळं आता स्वयंपाक तरी झालेला आहे. आणि इकडे चहासुद्धा आता पोहे खाल्ल्यात म्हणलं चहाची मला नितांत गरज होती. इकडे मी गवती चहाचा चहा करून पिला आणि लोटायला चालू केलं, कारण पूजा करणार आहेत. म्हटलं लोटून पहिला घेऊया आणि मग पूजा करतील, कारण फरशी पुसायला इतका सकाळच्या गडबडीत तर वेळ नसतोय. आम्ही लोटतोय आणि पूजा करतोय आणि सगळी मुलं गेलीत की मग मुले आणि मिस्टर गेली की मग मी किचन सगळं आवरायला घेते, भांडी घासते आणि धुणं धुते, फरशी पुसते आणि मग माझी कपडेसुद्धा चेंज करते. इकडे कट्टासुद्धा बघा क्लीन करायला घेतलेला आहे. सगळी भांडी मी खाली घेतलीत आणि सगळं स्वच्छ करणार आणि सगळा माझा आता झालेलंच आहे बऱ्यापैकी स्वयंपाक, फक्त आमटी तेवढी राहिली आणि भात काय कालचाच आहे तोच मी कुकरला लावणार. आणि डेली रुटीनमध्ये मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं हा रोजच मी आता घेणार आहे क्लिनिंगसाठी, तेच मी इथं करत होते क्लीन, कारण त्या मॅटसुद्धा त्याच्यावर धूळ बसत्या, ह्या खुर्च्यांच्यावर पण धूळ बसत्या, मॅटला चिकट चिकट काहीतरी चहा वगैरे घेतात ते पडलेलंच असतं, ते म्हटलं रोजच आता घेऊयाच म्हटलं. आणि तेच माझं काम चालू होतं. आणि ते झाल्या झाल्या एक छोटा टेबल आहे हॉलमधला, तो से त्याच्यासोबतच तो सुद्धा क्लीन केला की माझं बरंचसं काम होईल. आता दरवाजा हा मेन डोअर आहे, तो केव्हा तरीच मी पुसते, रोज काय पुसत नाही, कारण ह्याला काय वॉर्निश केलेलं नाही अजून, कच्चाच आहे. कारण ओल्या कपड्याने आणि पुसलं बिसलं म्हणजे आणि काय ते लाकूड काय व्हायला नको म्हटलं. जांभूळ साग असं काहीतरी सांगितलंय, जा म्हणजे जांभळाच्या जातीचं झाडाचंच हे दरवाजा आहे. आता मी छान अशी आवरलेली आहे. आता हा ड्रेस घालण्याचं कारण म्हणजे आता लेडीज कोणतरी येणार आहे म्हणून फोन आला आहे मिस्टरांचा. कसं निवडणुका चालू आहेत, भेट द्यायला येतात, त्यासाठी मी हा ड्रेस घातला आहे. आणि जी काय पॅन्ट आहे ती फ्लिपकार्टवरून मिस्टरांनी मागवली होती, ह्याच्याबरोबर व्यवस्थित मॅच झालेली आहे. ह्याच्यावर मी ॲक्च्युली लेगिन्स वापरते, पण घरात टाईट कपडे मला अजिबात आवडत नाहीत. आणि बरेच वर्षांपासून मी टी शर्ट आणि पॅन्ट म्हणजे ट्राउझरच घरी वापरते, मला तीच कम्फर्टेबल वाटतात. ही अगदी तटतटल्यासाठी अंगाला वाटतात, पण पर्याय नाही, थोडीशी अशी लूज तरी केव्हा केव्हा तरी घालायला बरी वाटतात अशी घरात कपडे. आणि मिस्टरांना म्हणायला लागले मी आता हे ड्रेस पण थोडेसे कसे विटके वगैरे धुवून धुवून कसं त्याची हे जात्या कलई गेल्यासारखं आता घरी घालायला काढते असं मी त्यांना सांगत होते. आणि मी छान असं मॉइश्चरायझर लावलं आहे तोंडाला, हाताला, आणि लिप बाम पण लावला आहे आणि केस छान अशी विंचरलेली आहेत. आणि मुलाने डबा इथेच ठेवून गेलेला आहे, कालचा डबा आहे घासायला, काल देईल की नाही म्हटलं. आणि भांडीसुद्धा माझी घासून झालेली आहे, धुणं धुतलेलं आहे. आणि मिस्टरांसाठी आता मला आमटी टाकायची होती फोडणी, म्हटलं आज टाकून मगच वरती जाय धुणं टाकायला. येऊन पण एक पंधरा मिनटं घेणार आणि मगच मी खाली येणार. तितक्यात एक पण वाजतो, जेवणाची पण वेळ येते होते. आणि कधी लेडीज येतील तेव्हा येतील म्हटलं, आपलं आवरून तयारीत असलेलं बरं, त्यासाठी माझं सगळं झालं. आता वरती असं मी कॅमेरा सेट करण्यासाठी पहिली तयारी करून घेतली. छोटासा टेबल म्हणजे टिपॉयसारखं टेबल आहे, स्टूल आहे, तेच मी ठेवलं आणि त्याच्या मागे पेला ठेवते पाण्याचा भरून आणि त्याच्या पुढे मोबाईल लावते, जेणेकरून व्यवस्थित मी काय काम करते ते तुम्हाला दिसावं यासाठी. आता मी कालची कपडे होती तीच काढून खाली सगळी नेली. मी काय करते, वर धुणं वाळत टाकायला येते तेव्हाच ती कपडे खालची कालची काढते, कालच्या काल होतच नाही. वरती यायचं एकदा मी धुणं वाळत घालून खाली गेली परत सारखं वर यायला पण मला कंटाळा कंटाळा करते. आणि काल मला आयब्रोला जायचं होतं, मिस्टर सगळं आवरून बसले होते, दिवसभर मला चल चल म्हणत होते. पण कधी कधी असं होतं की सगळं आवरायचं, आपलं नटापटा करायचा आणि ड्रेस परत चेंज करायचा आणि सगळी कामं घरातली टाकून सुट्टीच्या दिवशी परत बाहेर जावा आणि परत या आणि बाकीचे राहणारच कामे घरातली.
आता मी कंटेनरवर असा पेला पाण्याचा ठेवला आणि त्याच्या पुढे मोबाईलचं ठेवला आहे, जेणेकरून व्यवस्थित तिथून दिसावं अशा पद्धतीने मी सेट केलेलं आहे. आणि खालचा कप्पा मी फ्रीजचा क्लिनिंगला आज काढलेला आहे, जो की आपण व्हेज बॉक्स ठेवतो. असं आधेमध्ये आधेमध्ये काढल्या, एक एक कप्पा काढते मी, सगळं काढत बसत नाही. कधी तर असं काढते, पण कधी तर काय होते, सगळंच जर काढलं तर माझे ॲक्च्युली दोन तास तरी जातात आणि इतकं स्टॅमिना पण राहत नाही नंतर नंतर, आणि बाकीची कामे पण तशीच पडून राहतात. म्हणून मी असंच नेहमी करते कधी कधी की असा एक एक कप्पा काढायचा, म्हणजे आपलं सगळंच व्यवस्थित क्लीन राहतं नेहमीच आणि आपण पण थकून जात नाही. तर हा व्हेज बॉक्स ॲक्च्युली मी इथं धुईत नाही, तिथं जिथं मी भांडी घासते धुते तिथंच मी धुत असते. आता मी तिथे काय केले, बादलीमध्ये माझे जे काय ब्लाऊजचे अस्तर मिस्टरांनी घेऊन आले होते दुपारी येताना जेवायला, तर ते मी भिजत घातल्यात, त्यामुळे मी इथं धुवायला लागले. ॲक्च्युली एकच बादली आहे मला हे धुण्यासाठी, त्यामुळे असा प्रॉब्लेम होतो. आता मी बादलीसुद्धा ह्या आठवड्यात किंवा पुढच्या महिन्यात घेणार आहे दोन, की असं प्रॉब्लेम आले तर मध्ये मध्ये मला घेता म्हणजे धुता यावं बाकीचं. तर व्हेज बॉक्स अशा पद्धतीने स्क्रबरने मी थोडंसं काय केलं आहे, धुवून घेतलं आहे. कसं होतं, उचलायला गेलं की खाली काय ना काय तर सांडतं आणि ते चिटकून राहतं. आता हे मी टोमॅटो प्लास्टिकच्या पिशवीत असे ठेवते, ते राहतात व्यवस्थित त्यामध्ये, आणि बाकीचं सगळं मी कंटेनरमध्ये कालच भरलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये तेच त्यामध्ये ठेवलेलं आहे. आता माझा हळूच हात वर सरकलेला आहे की वरचा पण कप्पा हातासरशी काढूनच घेऊया. त्याच्यावरचा परवाच काढला आहे, तिथे फक्त मी खोबरं कट करून ठेवले, बाकी काहीच नाही. आता हे जो काय कंटेनर आहे हा आणि हे वाटण काल तसंच मी ठेवलं होतं फ्रीजमध्ये रात्री कंटाळा आल्यामुळे. तर हा हिंगचा डबा आहे बघा, आणि त्याला अजिबात वास येत नाही. आणि हा कंटेनर मी यूज करते नेहमी. आता ह्या खारका मिस्टरांनी आपल्या गणपतीच्या वेळेला आणल्या होत्या दोन किलो, त्यातला एक किलो ठेवल्या आणि एक किलो वापरल्या होत्या. म्हटलं खारीक खोबऱ्याचे लाडू करायचे आहेत, त्यासाठी मी काढल्या त्या आणि ताटात घालून ठेवल्या. इकडे आपली दुपारची नेहमीची कामे, भांडी लावायची. तर सकाळी का भांडी घासली होती, म्हटलं पटपट लावूनच घेऊया. कसं होतं एक एकदा राहिले की राहून जातात भांडी, ही पण कामे किरकोळ किरकोळ वाटतात, पण फार वेळ जातो अशा कामामध्ये सुद्धा. आणि दुपारची अशी थोडी छोटी छोटी मोठी कामं केली की बरं असतं, नाहीतर रिकामं डोकं सैतानाचं घर बनून जातं. आता ह्या बादलीमध्ये मी माझी अस्तरं भिजत घातली होती, तीच मी पिळून वाळत घालायला गेले मी, आणि लगेच मी खारकासुद्धा फोडायला घेतल्या. आणि असं जरा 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 करून ठेवणार तयारी, आणि मग एक दिवस मी लाडू बनवणार. एका दिवशी काय मला हे सगळंच शक्य होणार नाही, कारण डेलीची कामं आणि बाकीची कामं ह्यातनं ह्या वेगवेगळ्या ज्या काय रेसिपी आहेत त्या बनवायला थोडासा वेळ लागतो आणि मी हे लाडू पहिल्यांदाच बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं डोकं चालवून व्यवस्थित वेळ देऊन छान होतील इकडे माझं लक्ष असणार. आणि पहिल्यांदा म्हणजे माहेरी करतात, मी माझ्या हाताने असं पहिल्यांदाच बनवायला लागले. आणि थंडीत पण सर्वजण बनवतात, म्हटलं ह्या वर्षी आपण पण बनवायचे. माडा आहे, खोबरं, खारीक, डिंकसुद्धा आहे आणि तेच सगळं घालून मी करणार आहे ह्या वेळेला. थंडीत छान असतात तब्येतीला. मी फोडा लागले कमी आणि खायला जास्त असं व्हिडिओमध्ये दिसायला लागले मला. तर कसं बघितलं की खाऊ वाटतं काही आणि हेल्दी पण आहेत ह्या गोष्टी. आणि थंडीत तर खायलाच पाहिजे ड्रायफ्रूट्स वगैरे. तसं तर फ्रीजला नेहमी आमचं बारा महिने असतंच ड्रायफ्रूट, पण कधी वाटतं मला ड्रायफ्रूटचे लाडूसुद्धा बनवाय, ते सुद्धा मी एक एक ना एक दिवस तरी बनवणारच आहे. आपली कशी लाईफ छोटी आहे, ह्या लाईफमध्ये जेवढं आपल्याला आपल्या पासून ज्या ज्या गोष्टी बनवता येतील त्या मी बनवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. वेगवेगळ्या रे रेसिपीजसुद्धा ट्राय करत असते. आता मोठा मुलगा म्हणायला लागला आहे माझे पाय दुखायला लागले दोन दिवस म्हटलं, आणि हे केल्यानंतर त्याचे दुखायचे सुद्धा थांबतील, मिस्टरांचे आणि माझे सुद्धा हाडं चांगली राहतील म्हटलं. आणि नेहमीप्रमाणे नेहमीच मी हे लाडू आता बनवणार आहे दरवर्षीच थंडीमध्ये, थंडीच्या सुगीमध्ये संपेपर्यंत तरी असावेत. तर खारका तर माडा आहेत एक किलो आणि खोबरं पण आहे भर बरंच म्हणजे अर्धा किलो तरी आहे आणि पाऊण किलोच्या आसपास हे लाडू बनतील. मी काय असं प्रमाण वगैरे धरत बसणार नाही, अंदाजेच सगळं घालणार आणि बनवणार. दुपारची ही किरकोळ किरकोळ कामं केली तर मन पण प्रसन्न राहतं बघा आपलं, नाहीतर म्हणजे कामात जसं बदल तसं विश्रांतीसुद्धा मिळते. नाहीतर दुपारचं झोपून राहणे ह्यातली काय तर मी नाही, मला झोपलं झोप पण लागत नाही आणि विचार पण कसले येत नाहीत काय नाही. मी कामातच असं माझा वेळ गुंतवत असते. कोणीतरी म्हटलं आहे बघा, कामात बदल म्हणजेच विश्रांती. तसंच आपण बसून राहिलं तर रिकामं डोकं आपलं बरेच विचार करत राहतं आणि बऱ्याचशा कल्पना येतात, पण त्या कल्पना कधी सत्यात उतरतच नाहीत. कल्पना ह्या कल्पनाच राहतात. म्हणून माझ्या ज्या काही कल्पना आहेत त्याच मी रेखाटण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. तर अशी मी ओढणी खाली म्हणजे मी वापरत नाही, तो ड्रेस आता गेलेला आहे, म्हणजे डिस्पॅच डिस्कार्ड करून टाकला आहे. त्यातली ही ओढणी छान आहे, कॉटनची आहे. मी असं खाली काय टाकत नाही, पहिला खाली काय तर वर्तमान पेपर किंवा अशी ओढणी टाकते जी काय यूजमध्ये नाही ती. आणि मिस्टरांनी आणलेली ती काय कोथिंबीर होती, ती म्हटलं हातासवरशी लगेच निवडून पण ठेवूया. ठेवून दिली की ठेवूनच राहणार, माझ्या हातनं काय होणार नाही निवडणं, असं होतं बऱ्याचदा. म्हणून म्हटलं आता लगेचच निवडून पण ठेवूया. आणि टवटवीत होती, हातात सारखी घेऊ वाटत होती. आणि ही आठवडाभराची तरी जाईल मला. आणि तीस रुपये पेंडी होती. मग मिस्टर म्हणाले मला वीसला दिली, वीसला त्यांनी घेऊन आले. थंडीत भाज्यांच्या किमतीसुद्धा फार कमी असतात. जसं जसं हिवाळा संपत जाईल आणि उन्हाळा येत जाईल तसं भाज्यांचे रेट अगदी आबाळाला गगनाला भिडल्यासारखे होतात.
पण छान आता भाज्या तर मस्त आणि कोथिंबीर तर खूप छान आहे. तर बघूया कोथिंबीरीचे पण प्रकार म्हणजे वेगवेगळ्या रेसिपी पण ट्राय करणार आहे ह्या आठवड्यामध्येच. आणि ज्या काही माझ्या डोक्यातल्या रेसिपीज आहेत त्याच मी करेन. रिकामं राहिलं तर डिप्रेशन पण ये येण्याचे भरपूर चान्सेस असतात. त्यामुळे जेवढा कामात मला वेळ घालवता येईल तेवढं घालवते. बघा आता काल मी कंटेनर दाखवले होते, असले भरपूर आहेत आणि मी टाकून दिलेले नाहीत आणि छान आहेत. जोपर्यंत ते यूज होतात तोपर्यंत तरी मी वापरतेच. त्याचमध्ये मी कोथिंबीर भरत होते. हा ॲक्च्युली ह्याचा आहे, पांढरा आहे तो डेट्स म्हणजे खजुरीचा बॉक्स आहे. तर आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू झालेली आहे. त्यामध्ये मी भात, आमटी काय सकाळचीच आहे, चपाती करणार आहे आणि गवारीची भाजी, आणि त्यानंतर हा व्हिडिओसुद्धा एडिटिंग करणार आहे. तर I hope तुम्ही हा व्लॉग फार एन्जॉय केला असाल आणि असेच छान छान व्लॉग्स पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.